माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा.
हरी बोल हरी हरी बोल.
मुकुंद माधव गोविंद बोल.
मुकुंद माधव गोविंद बोल.
मुकुंद माधव गोविंद बोल.
मुकुंद माधव गोविंद बोल.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल.
हरी बोल हरी बोल हरी.
बरं आहे.
हो, तुम्ही कधी गेलेला पंढरपूरला?
आम्ही आधी मध्ये जातो.
अच्छा, आता येता वारीला?
आता नाही, आता होत नाही.
नाही.
आता गर्दी लय असते. मुलं म्हणते ती गर्दी लय आहे आता.
हां.
थोरला मुलगा जातोय की.
असं.
हा.
आणि आता इथं बसून काय करताय?
इथं बसाय आराम.
हां, कसं वाटतंय तुम्हाला या तुमच्या दारातून वारी जाते त्याचं?
शांत वाटते, चांगलं.
चांगलं वाटतंय.
होय, चांगलं.
अच्छा.
अहो आता च्या आठवडा होत आलं की चालू आहे.
हा. हां, वाऱ्या चालू आहेत.
होय, आठवडा चालू चालू आहे.
अच्छा अच्छा.
वारीच मोठी आहे.
तुम्ही कधी वारीला जाता तर कधी गेलेला?
होय, आधी मध्ये जातो वारीला, कवा जातो.
हां. अच्छा.
आमच्या गावची ह्याला जाते शिमग्या वारीला
हां.
आणि पंगत बी असते.
अच्छा अच्छा अच्छा.
मग त्याला बी जातो कवा तरी.
हम्म, हम्म.
पण आमचं थोरला मुलगा माझा मोठ्या मोठ्या वारीला का नाही प्रत्येक म जातो या. मग म्हणलं मला नाही तर आई लय गर्दी असते म्हणतो, लय फुल. आधी मध्ये गेल्यावर बरं.
असं.
आणखी इथं शेती कसली होते?
शेती डाळिंब.
डाळिंब. तुमची बागायत आहे?
तीन एकर आहे.
तीन एकर डाळिंबच. अच्छा.
काही मका केली आहे थोडी.
हां, आणखी काय?
आणि दुसरं काय नाही केलं. पहिलं करत होतो आम्ही मिरची, कांदा, वांगी, लसूण, खपली गहू असं करत होतो, शाळू, बाजरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. राम रामकृष्ण हरी. राम रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
एक नाम हरी द्वैत नाम
समबुद्धी घेता समान
श्री हरी श्याम गमावरी हरी झाला सर्व गटे राम दिया दे सूर्यप्रकाश सरसे राम.
मुळगाव वारकरी संस्थेचो पंधरावे वारीचो आयज अकरावो दीस. आतां सांज जाल्ली आसा आनी आयज आमचो मुक्काम हातीत हांगासर आसा. हांव संदीप सिनारी, Ma1den Media खातीर हातीत.